नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news.
Sangli जिल्हा मराठा सेवा संघाची बैठक उत्साहात. काल दिनांक 10 नोव्हेंबर रोजी मराठा सेवा संघाच्या सांस्कृतिक भवन येथे नूतन कार्यकारिणीची पहिली बैठक उत्साहात व आनंदाच्या वातावरणात पार पडली. बैठकीची सुरुवात जिजाऊ वंदना म्हणून करण्यात आली. प्रास्ताविक संघटनेचे सचिव शिवश्री बाळासाहेब पाटील यांनी केले. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांची ओळख करून देण्यात आली. तसेच मिरज, कवठेमहांकाळ, तासगाव, जत तालुक्याच्या तालुकाध्यक्षांच्या निवडीचे पत्र देण्यात आले. तानुबाई बिर्जे पत्रकार परिषद यावर निवड झालेल्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. जे इतर कक्ष आहेत त्यांच्यावर निवडी सुचवण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी बचत गटासाठी हॉल देणे, केमिस्ट व इतर कामासाठी हॉल देणे यासाठी लेखी अर्ज घेण्याचे ठरविण्यात आले. संघाच्या इमारतीच्या मागे असलेल्या मोकळ्या जागेचा वापर शिवसृष्टीसाठी करण्यासंदर्भात चर्चा. येणाऱ्या नववर्ष 2026चा कॅलेंडरसाठी जाहिरातील त्याचा खप कसा करावा यावर चर्चा. जिजाऊ जयंती व वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार देण्याबाबतही चर्चा. तसेच यावेळी शिवश्री अमृतराव सूर्यवंशी यांनी सेवासंघ काय आहे, त्याचे विचार, आचार, पुस्तके यावर माहिती दिली. लवकरच सर्व पदाधिकाऱ्यांसाठी केडर कॅम्प घेण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. कार्यक्रमास शिवश्री RS Pawar, Amrutrao Suryavanshi, Rakte, Rajendra Patil, Chandrakant Patil, Kailas Patil, Prashant Pawar, Shivmati doctor Suvarna Patil, Sangeeta More, Suvarna Patil, सचिव शिवमती रुपाली पाटील असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.